नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Vaishali's class चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण कर्मवीर भाऊराव पाटलांवर अतिशय सोपा निबंध पाहणार आहोत. कर्मवीर भाऊराव पाटील हे एक थोर समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी कोल्हापूर जिल्ह्यात कुंभोज येथे झाला. त्यांच्या आईचे नाव गंगाबाई व वडिलांचे नाव पायगौंडा असे होते. भाऊराव आपले प्राथमिक शिक्षण संपल्यानंतर पुढील शिक्षणासाठी कोल्हापूरला गेले. तेथे त्यांच्यावर राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा प्रभाव पडला. सर्वसामान्य जनतेपर्यंत शिक्षण प्रसार करण्यासाठी त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. त्यांनी गरीब मुलांना शिक्षण घेता यावे म्हणून कमवा व शिका ही योजना सुरू केली. या महान कार्याबद्दल लोकांनी त्यांना कर्मवीर ही पदवी दिली. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून भारत सरकारने त्यांना पद्मभूषण हा पुरस्कार देऊन सन्मानित केले. अशा या महान समाजसुधारकाने 9 मे 1959 रोजी अखेरचा श्वास घेतला. पण आजही त्यांचे कार्य व विचार आपल्याला प्रेरणा देत राहते. मित्रांनो, कर्मवीर भाऊराव पाटलांवरचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.